डॉक्टर, पेशंट्स सर्जरीजला घाबरतात किंवा सर्जरीचा ऑप्शन सगळ्यात शेवटी ठेवतात. याच्यामागे खूप मोठं कारण खर्च हा सुद्धा आहे. बऱ्याचशा सर्जरीज या खूप एक्सपेन्सिव्ह असतात. तर अ, अ, रुग्णालयांमध्ये mediclaim किंवा हेल्थ इन्शुरन्स, कोणत्याही प्रकारचे ई एम आयज वगैरे किंवा अ, सरकारी काही योजना आहेत का? त्याबद्दल तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काही मार्गदर्शन करू शकता?
मी दोन्ही गोष्टी सांगतो. आज you know सरकारमुळे आयुष्यमान भारत आहे, महात्मा फुले योजना आहे.
हं.
बहुतेक पुष्कळच्या खाजगी रुग्ण, आम्ही घेत नाही, पण इतर पुष्कळ खाजगी किंवा सरकारी रुग्णालयात या गोष्टी होतात. सो पूर्वीसारखं घरदार विकणं, जमीन कर्जावर कर्ज घेणं हे गेलं आता.
हं. ओके.
आणि not only in Maharashtra, all over India Ayushman Bharat होतं. सो बेसिक केअर तर तुम्हाला सगळीकडे मिळते.
ओके.
आज मुंबईत तुम्ही बघितलं, झेनमध्ये आम्ही आता दर महिन्यातनं एकदा गोंदवलेला जाऊन गोंदवलेकरांच्या हॉस्पिटलला आम्ही फ्री सर्जरी करतो.
हं.
पण that is a individual choice. दर डॉक्टरनी करावं असं नाही.
हं, हं.
डॉक्टर हा संत नसतो. त्याला ई एम आय असतात, त्याला इलेक्ट्रिसिटी बिल असतं, त्यालाही बायकोला फॉरेनला पाठवायचं असतं. सो तो एक समाजाचा पार्ट आहे, हे आपण विसरतो ना.
नाही, बरोबर.
डॉक्टरला आपण एक पेडेस्टलवर ठेवतो आणि तोच एक पोलीस ऑफिसर म्हणला की खाली धरतो. हे असं का? हे सगळे समाजाचे घटक आहेत.
हं.
सगळ्यांना इक्वली ट्रीट करा.
हं, बरोबर आहे. अगदीच बरोबर.
पुष्कळच्या ऑलमोस्ट सत्तर ऐंशी टक्के पेशंट जे आमच्याकडे येतात, सगळ्यांकडे हे कॅशलेस mediclaim असतात.
हं.
युजली इन्शुरन्स कंपनीज आम्हाला डिरेक्टली पैसे देतात.
करेक्ट.
पेशंटला खूप rarely out of pocket expense असतो.
हं, हं.
आणि I think ही आता काळाची गरज झाली आहे, कारण की सगळ्याच cardiac surgeries, chemotherapy, robotic surgery सगळ्या खर्चिक सर्जरीज आहेत.
हं.
तर माझं तर मत आहे, दर पेशंटनी जेवढं तुम्हाला परवडेल तेवढं mediclaim घ्यावं, कुठेही असले तरी.
बरोबर आहे.